Man Ganga motivation तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अडथळ्यांवर मात करणारे. बर, आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनोवृत्तीला तुमचं सर्वात मोठं बळ बनवा. ही कथा भगवान राम यांच्या जन्म व बालपणाच्या पार्श्वभूमीवर आधारित आहे. अयोध्येचे राजा दशरथ संतानप्राप्तीसाठी एक महायज्ञाचे आयोजन करतात. यज्ञाच्या विधीनुसार मंत्र्यांनी व सेवकांनी यज्ञाची तयारी केली जाते आणि अनेक ऋषीमुनी तसेच विद्वान ब्राह्मणांना आमंत्रित केले जाते. यज्ञ पूर्ण झाल्यानंतर प्राप्त झालेला प्रसाद राजा दशरथ आपल्या तीन राणींना कौसल्या, कैकई व सुमित्रा यांना वितरित करतात. या प्रसादामुळे तिन्ही राणींना गर्भधारण होते. चैत्र महिन्याच्या शुक्ल नवमीला शुभ नक्षत्रे व ग्रहांच्या उपस्थितीत कौसल्या माता यांच्या पोटी भगवान राम जन्माला येतात. त्यानंतर कैकईला भरत व सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे दोन तेजस्वी पुत्र जन्माला येतात. या शुभ घटनेनिमित्त संपूर्ण अयोध्येमध्ये आनंद व उत्सवाचे वातावरण निर्माण होते. देवता पुष्पवृष्टी करतात, अप्सरा नृत्य करतात आणि गंधर्व गातात. यानंतर ऋषी वशिष्ठ यांच्या हस्ते चारही पुत्रांचे नामकरण केले जाते: राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न. राम सर्व गुण, तेज व शौर्य यांमध्ये श्रेष्ठ ठरतात. ते आपल्या भावांबरोबर सर्व शास्त्र, अस्त्रशस्त्र आणि शिस्तीमध्ये पारंगत होतात. चारही भाऊ गुरु आणि मातापित्यांची सेवा करतात आणि त्यांच्यात परस्पर प्रेम व सौहार्द असते, ज्यामुळे राजा दशरथ अत्यंत अभिमान व आनंद अनुभवतात. हा भाग वाल्मिकी रामायण व तुलसीदास यांच्या रामचरित मानस यांवर आधारित आहे, जो भारतीय संस्कृतीतील रामांच्या आदर्श चरित्र आणि जन्माच्या दिव्यतेचे दर्शन घडवतो.